तलाठी भरती निकालात घोळ, परीक्षार्थी विद्यार्थ्यांचा आरोप. महाराष्ट्रामध्ये तलाठी परीक्षा भरती झाली होती. त्या परीक्षेचा निकाल आल्यावर तलाठी भरतीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचे आरोप तलाठी परीक्षा दिलेल्या युवक युवतीने केला आहे. तसेच तलाठी या परीक्षेच्या भरतीसाठी मोठा घोळ असल्याने संबंधित परीक्षा घेणाऱ्या शाखाकडून हे टेंडर काढून घेण्याची मागणी उमेदवाराकडून होत आहे. नुकत्याच आलेल्या तलाठी भरतीच्या निकालामध्ये एका उमेदवाराला 200 पैकी तब्बल 214 मार्क पडले आहे आणि त्याच उमेदवाराला वनरक्षण भरती परीक्षेत 120 पैकी फक्त 54 मार्क पडल्याने या परीक्षा व नेमणुकामध्ये भोंगळ कारभार असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे परीक्षा MPSC मार्फत पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी वर्धा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकडून होत आहे.
नमस्कार. गेल्या मागच्या 3 महिन्यापासून तलाठीचे पेपर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यापर्यंत चालू होते आणि काल परवा त्याचा रिझल्ट लागलेला आहे. त्या रिझल्टमध्ये असं निदर्शनास आलं, पेपर संपूर्ण 200 मार्काचा होता आणि 200पैकी 200 प्लस, काही विद्यार्थ्यांना 214, 213, 212 अशा प्रकारचे मार्क मिळाले. परंतु त्या ठिकाणी नॉर्मलायझेशनची प्रक्रिया होती आणि ती प्रक्रिया जर आपण गृहीत धरतो म्हणलं तर ठीक आहे. परंतु याच्या आधी वनरक्षकचा पेपरसुद्धा झाला होता. ज्या विद्यार्थ्यांना वनरक्षकमध्ये 60 मार्क, 54 मार्क मिळालेले आहे, ते विद्यार्थी या तलाठीच्या पेपरला टॉपर आहे. आणि कुठेतरी आम्हाला या गोष्टीचा संदेह आलेला आहे, कारण जो व्यक्ती 54 मार्क घेऊ शकते फक्त वनरक्षकमध्ये आणि जो तलाठीमध्ये जो केवळ वनरक्षकमध्ये 54 घेऊ शकतो, तो तलाठीमध्ये 214 कसे काय घेऊ शकतो, असा एक आमचा आरोप आहे. आणि मी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी विनंती करतो की संपूर्ण हा तलाठीचा पेपर पुन्हा एकदा MPSCच्या माध्यमातून घेण्यात यावा.
नमस्कार. नक्कीच या पेपरमध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे, कारण जे लोक तलाठीमध्ये क्वालिफाय होण्याच्या काठावर सुद्धा पास झालेले आहेत, त्यांनी तलाठीमध्ये टॉप केला आहे आणि यामुळे सर्व विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी काहीतरी घोळ निर्माण झाल्याचा आम्हाला निदर्शनास आलं आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की हे पेपर पुन्हा घेण्यात यावे आणि हे पेपर MPSC through घेण्यात यावे, अशी आमची सर्वांना विनंती आहे.
MISSION JANJAGRUTI चॅनलकरिता चैताली गोमासे, वर्धा.